हे बघा, ती माझी स्कूलची फ्रेंड आहे, एक्स्ट्राचं काहीच बोलू नका.
हो.
नाही तर असं करा, तुम्ही ना काहीच बोलू नका.
भाऊजी, चहा घेता की कॉफी? अहो भाऊजी, चहा घेता की कॉफी?
चहा घेतात ग, चहा कर. हो, पाय खाली करा ते. किती भेगा पडल्यात पायाला, इज्जत घालवता की काय माझी? जिथे गेलं तिथं माझी इज्जत घालतात. किती भेगा पडल्यात त्या पायाला, दुखत नाही का ते?
हो, दुखते ना.
मग म्हणायचं ना. थांबा जरा. हे बघा, हे आहे अर्बन योगचं कॅलस रिमूव्हर. याने तुमच्या टाचाच्या भेगा पूर्ण प्लेन होतील. यामध्ये तीन रोलर हेड्स आहेत, सॉफ्ट, मीडियम आणि हार्ड. भेगा किती आहेत त्यानुसार हेड्स चेंज करू शकता. आणि चार्जिंग पण एकदम सोपी आहे. सी टाईप चार्जर आहे, कोणत्याही मोबाईलच्या चार्जिंगने इझिली होऊन जाईल. आता बघा कसं एकदम भारी टाचा झालात का नाही? मी तर हे नेहमी वापरते, त्यामुळे आता पेडिक्युअर करण्याची काहीच गरज पडत नाही. ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर हा प्रोडक्ट अवेलेबल आहे. माझ्या बायोमध्ये लिंक आहे किंवा तुम्ही कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला लिंक पाठवेल.